हा काढ.
चार, पाच.
नीट बसत नाहीस तू. तीन तीन. हा ए, ए, चल नीट बसत नाहीस, मी काय करू? हा एक सुटल्या पण डबल आहे. चल तीस काढायच्यात, उलट मोजतो तीस पासून. हा हा तीस, एकोणतीस, अठ्ठावीस, सत्तावीस, सव्वीस, सव्वीस, पंचवीस, चोवीस, तेवीस, तेवीस, बावीस, एकवीस, वीस. ए नीट बसत नाही का? वीस, हा अठरा, सतरा. उभा राहत नाहीस नीट बघ पूर्ण. हा सतरा.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ,
हा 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 सहा, हा सात, बरं आठ आठ सात, साडेसात, हा साडेनऊ आहे, साडेनऊ, हा सव्वा नऊ झालेत.
नऊ, आठ,
हा स- सव्वा नऊ, हा साडेनऊ, पावणे दहा, आणि दहावी, दहावी आहे, साडे दहावी, साडे दहावी.
नऊ, पावणे दहा, दहा
नीट बसला नाहीस आणि तू नीट बसत नाहीस. ए रडकी आहे पोरगा, रडकी आहे. बरं, चल बस.
चला.
कुठे जायचं?
कोपरीने हिंडायला.
कोपरे बर तुला इथून हॉलमधून आपल्या रूम मध्ये ना, रूम मध्येच, रूम मध्येच.
नाही, नाही, रूम मध्ये नाही.
तू कसा रडकी खेळा? उठ बसा. दोन दमात काढल्या का नाही? दोन दमात काढल्या. चल उतर आता. हा उतर सर, उतर उतर ना. मला कुट्टी करायला द्यायची. उतर लाईट नका उतर.
तिकडं.
मला मला झोपायचं इथं सर, मला मला मी झोपायचं.
हॉलमध्ये न्या.
उतर, चला उतर ना. थांब ना, थांब थांब थांब. मला कुठे करायला जायचंय. तू बी रडकी खेळास, मी नाही फिरून. चल.
मी- मी बी
आमचं असं ठरलं होतं ना, ह्याने उठभाषा काढायची. ह्याने उठभाषा काढल्यात तीस आणि आम्ही नावाच्या भेंड्या खेळलो. ज्याला नाव विचारलं ना एक भेंडी काढायची. तो सगळे नावं आत्याला राज्यालाच विचारलेस तू, त्याचे पन्नास उठभाषा काढा आणखी. मित्रांनो ह्यानी ना माझ्यासोबत बैठका काढल्यात सकाळी पन्नास आणि आता तीस उठभाषा काढल्यात. ह्यानी माझी ऐंशी उठभाषा काढल्यात सकाळी मिळून. म्हणजे मी बैठका रोज तीस काढतो. मी कधी व्यायाम जर चुकला हुकला ना तर माझे सुद्धा म्हणजे खाली पाय आणि दंड दुखत येतो. ह्या पोराचं तर किती दुखत संध्याकाळी. आणि ह्याला ओमला आज मी नेऊन सोडला रे घरी त्याच्या दुपारून. काय झालं, काल पाऊस लय पडला ना, तर त्याच्यामुळे आता शाळाला सुट्ट्यात दोन दिवस, दोन दिवस शाळा सुट्ट्यात, तर त्याच्यामुळे त्याला इथं दोन दिवस ठेवले. आणि एक दिवस तर त्याची कार्यक्रमामुळे शाळाच बुडली होती, पण दोन दिवस शाळेला सुट्ट्या त्याच्या, पाणी जास्त आहे त्याच्यामुळे. ए उठा नाही तू बस इथे सर, माझं झालं. चल उठ भाषा काढ मग दहा उठ भाषा काढ दहा. चल उठ भाषा दहा काढ, दहा काढ ना, दहा उठ भाषा काढ. चल दहा उठ भाषा काढ. हा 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 तर मी शर्ट घेतो.
दोन,
हा हा हा
चार, पाच, सहा आणि
ए पाच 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 हा पाच हा पाच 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 सहा सहा साडेसहा सात आठ नऊ दहा ए साडेनववी पावणे दहावी सव्वा दहावी सव्वा दहा हा साडे दहा ए साडे दहावी काढली नाही बा, साडे दहावी काढली नाही.
सात,
पूर्ण दहा सगळे दहा तर व्हायला पाहिजेत ना. चतकोर दहा. हा झाले.
झाले आता चला.
तर ही आपली पिल्ली इथं बसली. ए पाय अडकाला काय, हिला राहू द्या. क ऊन आहे ना, उन्हात बसली कवळून घेते ती. आणि तिला इकडं पाठीत मी मुरघास खायला ठेवला होता सकाळी, तर तिने अर्धा मुरघास खाल्लाय. तिला थोड्या वेळाने खुराक ठेवतो. आणि ओम आणि मी रात्री गावाच्या नावाच्या भेंड्या खेळलो, पण ओमला जास्त गावाची नावं येत नाहीत, तर त्याच्यामुळं परत मग आता सकाळी आपल्या नावाच्या भेंड्या खेळलोत, मुलांच्या नावाच्या भेंड्या खेळलोत. तर त्याच्यात त्याने चाळीस उठबाशा काढल्यात आणि माझ्यासोबत व्यायाम करताना त्यांनी पन्नास काढल्यात आणि आता चाळीस काढल्यात. संध्याकाळी त्याचे इतके पाय दुखते ना, विषयच नाही. आणि तो रात्री बी इतके उठबशी काढले ना, ते रात्री झोपला होता तिकडं रूममध्ये झोपला होता. मी त्याला उचलून हॉलमध्ये आणलं, हॉलमध्ये ठेवलं झोपायला. तर त्याला उचलून आणलेलं बी कळलं नाही. आणि नंतर तो झोपलेला होता ना, तो डायरेक्ट सकाळी सहा वाजताच उठला, असा झोपला तो ओम. तर आता मी बघतो लाईट आहे का, थोडासा घोटाळा लाईटीचा. लाईट काय होतं, पावसामुळे लाईटीचा घोटाळा आहे. नेपेरीत आणून ठेवलाय. लाईट आल्यावर मी कुट्टी करतो आणि तोपर्यंत त्यांना आज खायला नाही टाकलं काही. आता लाईटीची वाट बघतो आणि थोडा वेळ मग नेपेरची कुट्टी टाकायला. आणि चल तुला हात लावतो. आपल्या इकडं चालू आहे, पप्पा आले वाटते. आपल्या इकडं चालू आहे चुलीवर स्वयंपाक करायचा. हे मोत्या ते नारायणी. पाहुण्या भूक लागली? पाहुण्या ए पाहुण्या भूक लागली का? बरं बरं मी भूक लावतो हा पाहुण्या. चालेल, मी अगोदर देवाला नैवेद्य दाखवतो, मग आम्हाला जेवण करायचं. जसं सकाळी दूध पिलेलं होतं आम्ही. पावसामुळे लाईटीचा प्रॉब्लेम आहे, तर त्याच्यामुळे गुरांना सकाळी भुसा खायला टाकला होता. आणि त्याच्यानंतर आपण सिंगल पेजची कुट्टी चालू केली आपली. तर हिने काय होतं, कुट्टी चांगली होतच नाही, म्हणजे जे नेपियर कट होत नाही, बुग्ग होत. म्हणजे जी पावडर होती चुरा, असं गोल चकत्या पडायला पाहिजेत ना, तर त्या ह्या कुट्टी मिशननी चकत्या पडत नाहीत. पण आता थ्री पेज तर लाईटीचा घोटाळा आहे, तर त्याच्यामुळे आपण सिंगल पेज कुट्टी चालू केली. तर बघू कुट्टी कशी होती काय. जरशा गुरांसाठी तरी कुट्टी करावं लागेल ना. हे नेपियरची अशी होती, गोल होतच नाही, सगळा भुगा होतोय. तर बघू आजच्या दिवस गुरं काय कशी खातेत काय. तर तिकडून पप्पा लावतो. हिला थोडं काम करून घ्यावं लागेल. पात्यामध्ये जे गॅप आहे तो गॅप काढून पाते लावून घ्यावं लागते तिचे व्यवस्थित त्या मिशनचे, म्हणजे कट होईना. ते बघा ना काय होतंय. आणि पानं तर सगळे उडून जाते तिकडं.
आता थोडस हे बघा, सिंगल फेस कुट्टी ना, तर आता लोडर आली होती, मग परत रिवर्स घेतलं. हिला चांगली सिस्टीम आहे, रिवर्सची तरी सिस्टीम आहे. रिवर्स आणि गिअर खाली वर होतात, तेवढं तरी चांगलं आहे मिशनचं. आता लोडवरच आली होती ती, जास्त नेपेल झाला होता. मग परत आता थोडा लावलाय तर लागली चालायला. तर चांगली होती बरी. आता गुरांना कुट्टी खायला टाकून घेतली. ह्याची पण काय नाही, हे बघा असं खूप बारीक भुगा होत आहे, खातायत कुट्टी गुरं. आणि इकडे थोडी आणखीन शिल्लक केला, म्हणजे एवढ्या नेपेरची कुट्टी करून ठेवायची. आता काय झालंय, तळ्यावर सगळीकडे गवतात पाणी साचलंय ना, तर त्याच्यामुळे पप्पा म्हणले गुरांना जास्त खाता येत नाही तळ्यावर पाणी साचल्यामुळं, इथं घरी खायला टाकायचे. मोन्या गारांना घरी खायला टाकले, मग थोड्या वेळाने पप्पा सोडणार आहे थोड्या वेळाने गारून गुरांना चरायला. ही मिशन पण चांगली चालते की राव.